बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते. कुठे 11 तर कुठे 12 दिवसाआड पाणी येत आहे. शहरवासियांची पाण्यासाठी ओरड सुरू आहे. शहरामधील विविध वसाहतींना 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येतो असा दावा नेहमीच मनपाकडून करण्यात येतो आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न काही नवीन नाहीये, मात्र आता 10 ते 12 दिवसाआड पाणी येत आहे, त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा भीषण सामना करावा लागतोय. अधिकचा तपशील.
नक्कीच, आणि जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शहरवासी करताना पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये जे आहे ते 9 ते 12 दिवसाला पाणी जे आहे ते मिळत आहे. त्यामुळे आता तेथील नागरिक जे आहे ते पाणी टंचाईचा सामना करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या विद्यानगर पद्मापूर या भाग जो आहे तर या ठिकाणी 8 दिवसात पाणी पुरवठा केला जातो. जर काही ठिकाणी रेल्वे स्टेशन गोळेगाव कॉलनी, त्याचबरोबर भलकड गेट जे आहे शहरातील मुख्य ठिकाण आहेत, या ठिकाणी 9 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. तर समर्थनगर, गारखेडा, नंदनी कॉलनी आणि इतर कॉलनी जे आहे ते 10 दिवसाआड जे आहे ते पाणी पुरवठा होतो. तर काही भागामध्ये 12 दिवसाआड जे आहे ते देखील पाणी पुरवठा होतो. त्यामुळं अक्षरशः नागरिकांना जे आहे ते विकत पाणी घ्यावं लागत आहे.
जी
काही मागील महिनाभरापासून जे आहे ते पाणी टंचाई जी आहे ते शहराला मोठी भासताना पाहायला मिळत आहे.
जी
त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते 10 ते 12 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. मात्र मनपाकडून जे आहे तो ते 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात असल्याचा दावा देखील करण्यात येत आहे. परंतु प्रत्यक्षरित्या जर पाहिलं तर अनेक भागांमध्ये जे आहे ते 12 ते 15 दिवसाआड पाणी मिळत आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी पाण्यासाठी भटकंती जी आहे ती त्या शहरामध्ये होताना पाहायला मिळत आहे.
जी जी
अक्षरशः एक 5-10 लिटरचा हंडा भरून घेण्यासाठी नागरिकांना चक्क 5 ते 10 रुपये जे आहे ते मोजावं लागत आहे. तर पिण्याच्या पाण्यासाठी जारचं पाणी जे आहे ते 30 रुपये प्रति लिटर घेण्याचा प्रति वेळ जे आहे ते या ठिकाणच्या नागरिकांवरती आल्याची पाहायला मिळत आहे.
जी
प्रशासनाने तातडीने पाणी पुरवठा करावा अशी मागणी जी आहे ती आता या भागातून करण्यात येते.
विजय, मात्र जलवाहिनी फुटण्याचं प्रमाण देखील संभाजीनगरमध्ये जास्त असतं. महानगरपालिका प्रशासन या संदर्भात काही ठोस कारवाई का करत नाही? अजूनही कोणतीही ॲक्शन घेतली जात नाहीये या संदर्भात.
नक्की ज्यांनी जर पाहिलं तर मागील महिनाभरापासून जे आहे ते छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी जी मुख्य जलवाहिनी आहे ती तब्बल 4 वेळा फुटल्याचे आपण पाहिलं होतं. आणि त्यामुळे ती दुरुस्ती करण्यासाठी महानगरपालिका असेल किंवा प्रशासनाकडून जे आहे बंद घेण्यात येतो आणि त्यानंतर ती दुरुस्तीसाठी तब्बल 12 तासाहून किंवा 24 तासापेक्षा अधिक कालावधी जो आहे तो जलवाहिनी दुरुस्ती करण्यासाठी जात आहे. आणि त्यामुळं शहराची पाण्याची वेळ जी आहे ती पुन्हा एकदा टळताना मिळत आहे. आणि त्यामुळं 8 ते 10 तास पाणी बंद असल्यामुळे पुन्हा शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो पुढे ढकलण्यात जात आहे. आणि त्याच्यामुळे हे संपूर्ण प्रकरण जे आहे पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शहरवासियांना करावा लागतो. मात्र प्रशासन जे आहे ते जलवाहिनी ज्याच्याकडून फुटली जाते त्याच्यावरती कुठली ठोस जी आहे ती आतापर्यंत कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळेच कदाचित जी आहे ती जलवाहिनी फुटत असते आणि सातत्याने फुटल्यामुळेच शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो.
अगदीच विजय, नाथसागर जलाशय जो संपूर्ण मराठवाड्याला आपण म्हणायला हरकत नाही की पाणी पुरवठा त्यामुळे होत असतो आणि नाथसागर जलाशयामध्ये पाणी कमी झालं, पाण्याचं प्रमाण कमी झालं की मग ही पाणी टंचाई भेडसावत असते. असं असताना पाणी सोडण्याबाबत काही ॲक्शन घेण्यात येणार आहे का?
नक्कीच. आणि जर पाहिलं तर सध्या नाथसागरमध्ये जे आहे ते 55% अधिक पाणी साठा जो आहे तो आहे आणि त्यामुळे मराठवाड्याला जे आहे ते पाणी पुरवठा करणार जे आहे ते कालावधीमधून जे आहे ते सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र दरवर्षी जर पाहिलं गेलं तर नाथसागरात आजची परिस्थिती जर पाहिलं गेलं तर आजच्या स्थितीला जे आहे ते 25% किंवा 30% पाणी साठा असतो, पण यावेळी जे आहे ते पाऊस व्यवस्थित असल्यामुळे नाथसागरामध्ये जे आहे ते पाणी साठा व्यवस्थित आहे. मात्र पाणी साठा असताना देखील जे आहे ते छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाड्यात असेल भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागतो. कारण ज्या पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा केला जातो त्याच पाईपलाईन ज्या आहे त्या सातत्याने फुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासन जे आहे ते याकडे दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांकडून बोलले जात आहे. कारण पाणी साठा असताना पाण्यासाठी वनवन भटकंती करण्याची वेळ जी आहे ती नागरिकांवरती आलेली पाहायला मिळते.
अगदीच. धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.